येस, हॅलो, नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या या लाईफ बॅलन्सिंग सिस्टीममध्ये माझ्याबरोबर पूर्ण अगदी जवळजवळ आठ नऊ महिन्यांपेक्षाही जास्त चांगला छान प्रकारे स्टेप बाय स्टेप अपग्रेड होऊन जो प्रवास कंप्लीट केलेला आहे, त्या आमच्या एकदम छान अशा स्टुडंटला आत्ता मी इन्व्हाइट करणार आहे. त्यांचा अनुभव, त्यांचा एक्सपिरियन्स शेअरिंगही आपण ऐकूयात. काय काय बदल झाला, काय काय मॅजिक घडले तेही बघणार आहोत. आणि आता त्यांनी पुढे काय व्हायचं ठरवलं हे एक सरप्राईज आहे, तर तेही त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. तर या सगळ्या प्रवासात, म्हणजे प्रवास म्हणजे I C H, inner child healing, life coaching हा प्रवास आहे. बरेचदा मला लोक विचारतात प्रवास म्हणजे काय, तर inner child healing, life coaching हा सगळा एक स्टेप बाय स्टेप पर्सनलाइज सेशनचा हा प्रवास आहे, ज्याच्यामध्ये वन टू वनमध्ये customize solution, customize healing, customize coaching, life coaching केलं जातं. तर हा सगळा प्रवास त्यांनी माझ्यासोबत केला आणि त्याच्यात त्या स्वतः ग्रो झाला, ड्रास्टिक शिफ्ट झाला, स्वतः आता पुढे तो प्रवासही कंटिन्यू करायचं ठरवलेलं आहे आणि त्याप्रमाणेही पावलं चाललेली आहेत. तर आपण आत्ता त्यांनाच बोलूया. तर आमच्या लाईफ बॅलन्सिंग सिस्टीमच्या म्हणजे माझ्या स्टुडंट आहेत त्या, तर मी त्यांना स्पॉटलाईटवर घेते आणि अनम्यूट करते. येस प्रभाजी, अनम्यूट करा आणि तुमचा अनुभव तुम्ही शेअर करू शकता. येस, नमस्कार.
नमस्कार मॅडम. अ, माझं नाव प्रभा नागेश डोंगरे. अ, मी अमृता मॅडम बरोबर अ, गेले आठ नऊ महिने I C H चा कोर्स आहे तो हे करते. त्या I C एचच्या कोर्समध्ये मला काय फरक पडला आहे मला जर सांगायचं झालं तर जे आपले चार सेक्टर ऑप्शन्स आहेत, चार सेक्टर आहेत आपल्या लाईफचे, मनी, हेल्थ, रिलेशनशिप आणि करिअर.
हम्म. हम्म, हम्म. करिअर.
जर मला एक एक सांगायचं म्हटलं तर माझं करिअरचं मी पहिलं सांगेन, कारण मला जेव्हा मी मॅडमना जॉईन झाली तेव्हा मला सगळ्यात मोठं चॅलेंज तेच होतं, जे करिअरचं काही ऑफिसमध्ये काही पॉलिटिक्स होते, तर त्या याच्यामध्ये माझं खूप मी मेंटली खूप टॉर्चर होत होती की हर्ट होत होती.
हम्म. करिअर. हम्म, हम्म.
ते मला कुठेतरी रिलीज किंवा कुठेतरी मला मी कसं ऑफिसमध्ये पण नाही बोलू शकत आणि ते जे टेन्शन ऑफिस आहे ते घरात पण आणू शकत नव्हतं. मग तो माझा ना एक कोंडमारा झालेला की आता करायचं काय.
हम्म.
तर मग मी ह्या प्रवासात जेव्हा मॅडम बरोबर सुरुवात केली, सगळ्यात पहिला माझा मॅडमनी तो हे तो जो होता हर्ट जे होतं ते हर्ट.
करायचं. ट्रॉमा, हर्ट.
ट्रॉमा होता, ते ट्रिगर होतं, ते सगळं रिलीज केलं.
हो.
आणि ज्या व्यक्तीबद्दल होतं ते रिलीज हळूहळू रिलीजिंग वर्क त्यांनी जे जे काही टूल्स आणि टेक्निक सांगितले त्या ते मी फॉलो केल्यामुळे मला ते एक रिझल्ट, म्हणजे जे ऑफिसमध्ये जे लोक मला ट्रिगर देत होते ती अचानक चेंज झाली किंवा मग ती लोक दुसरीचकडे कुठे शिफ्ट झाले, म्हणजे माझ्या डिपार्टमेंट सोडून दुसरीकडे शिफ्ट झाले किंवा माझं आणि कामाचं त्यांच्याशी काही संबंधच नाही असा राहिला नाही की मला ते पुन्हा ट्रिगर करतील की नाही.
हम्म. वा. हम्म. शिफ्ट झालं.
आणि आता पण जर ट्रिगर झाले तर मला टेक्निक दिलेली आहे मॅडमनी, जेव्हा ट्रिगर होतं तेव्हा मी मनातल्या मनात मी शांत बसते.
<laughs>
सगळ्यांना वाटतं मी शांत बसले काहीतरी, पण मी माझं आतल्या आत माझं रिलीजिंग वर्क चालूच असतं की रिलीज करायचं आपल्याला.
करत असत. चालेल.
ग्रेट.
अ, हे एक झालं आणि त्यानंतर
तर हे तुमच्या नोकरीच्या ठिकाणी म्हणजे तुम्हाला जे असं दबल्यासारखं, स्वतःला कमी लेखल्यासारखं होत होतं आणि तो सगळा ताण जो घरी येत होता, आता ते पूर्णपणे हे झालेलं आहे.
हं.
तुम्ही ना त्या लोकांसमोर गेलात ना त्यांना बदललत, काही काही केलेलं नाही, पण तुम्ही त्या टूल्स अँड टेक्निक्स आणि हिलिंगनी हे सगळं पॉसिबल झालेलं आहे.
येस.
ग्रेट.
जे माझ्यावरती काम केलं ते आपोआप ती लोकं बदलली माझ्यासाठी. असं झालं.
वाव.
आणि आता जसं तुम्ही म्हणालात मला की ऑफिसमधला जो ट्रॉमा होता, ट्रिगर होता तो घरी ते त्यावेळेला, त्यामुळे तो सेकंड जो पार्ट आहे आपला इम्पॉर्टंट रिलेशनशिप, त्यावरती खूप परिणाम होत होता.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे अ, एक एक्झाम्पल सांगायचं तर एकदा अशी वेळ आलेली की तो जो ट्रिगर होता ना मला सहन होत नव्हता.
हम्म.
म्हणजे खूप टॉर्चर झालेलं आणि खूप त्रास झालेला आणि मला खूप गिल्ट झालेलं, अरे यार मी काय करते, म्हणजे मला हा जॉब सोडताही येईना आणि मला तिथे थांबताही येईना असं झालं.
हम्म. थोडंसं.
तर एका दिवशी मी पूर्ण राग तो माझ्या हसबंडवरती निघाला.
हम्म.
अ, म्हणजे माझी छोटी मुलगी आहे तिच्यावरती मला कधी मी तिच्यासमोर इमोशनल जास्त होत नाही किंवा जास्त चिडचिड करत नाही, कारण आपली मुलं आपलंच बघून फॉलो करतात आपल्याला.
हम्म. हम्म. ब- शिकतात सगळं. हम्म.
येस, तिला मी बाहेर कुठेतरी पाठवलं दुसरीकडे आणि मी जोर जोरात, लिटरली जोर जोरात रडली. आणि इतकं मी त्याला म्हणजे माझ्या हसबंडला खूप काय काय बोलली की, आणि मग तो एक होता की आमच्या दोघांमध्ये ते एक होतं की अरे इतक्या वर्षानंतर हे सगळं चाललंय आणि असं होतंय आपलं रिलेशनशिपमध्ये पण.
हम्म. हम्म. हम्म.
तो पण काही विचार करतो तर हिला एवढं काय झालं की अचानक हिचा बूम झाला.
हम्म.
मग ते काय आता तो प्रकार होतच नाही, एकदम सगळं सुरळीत चाललंय.
वा.
आणि आई म्हणजे माझी परिजा म्हणजे आईची भूमिका जी आहे माझी ती आता माझी जरा स्ट्रॉंग झाली.
मस्त.
मला कळतात भाव भावना कळतात किंवा मला कळतं की ती अशी वागते की त्याच्या मागे काहीतरी आहे, ते मला आता हळूहळू समजायला लागलंय.
हम्म. काय कारण आहे?
तिचे ट्रिगर्स मला समजायला लागले, त्यामुळे मला कळतं की तिच्यावर कसं वागायचं आणि ती कसं हे करायचं.
<chuckles>
पुन्हा मी काम डाऊन, म्हणजे माझे हसबंड पण बोलतात की तू गेले ए- अ, एक वर्षाशी एकदम शांत झालीस, तुला काही फरकच पडत नाही.
हो. <chuckles>
तुला काय बोललं की काही फरक नाही पडत, तू शांत झाले.
ग्रेट. मस्त.
पण मला ऑफिसमध्ये पण बोलले की तू एवढी शांत कशी राहू शकते, एवढे पेशन्स कसे आहेत तुझ्यामध्ये.
हा हा.
म्हटलं ते आणले आहेत तुम्ही मला मॅडमनी दिले.
<chuckles>
ते एक आमचं सिक्रेट आहे.
आमचं सिक्रेट आहे म्हणायचं. <chuckles>
येस. आणि सेकंड म्हणजे हेल्थ, जे खूप जास्त म्हणजे परिजा अ, माझा मुलगी- मुलीचा जेव्हा जन्म झाला त्याच्यानंतर दोन तीन वर्षानंतर मला थायरॉइड ट्रिगर झाला, थायरॉइड डिटेक्ट झाला मला.
हम्म.
तर ते मला अ, माझ्यासाठी ना एकदम हे होतं, मला थायरॉइड माहित नव्हतं. जेव्हा मला झाला तेव्हा मला कळलं थायरॉइड.
हम्म.
ना माझ्या घरात कोणाला म्हणजे माहेरच्या ठिकाणी कोणालाच नव्हता थायरॉइड. पहिल्यांदा शब्द मी इकडे ऐकला माझ्या सासरी, जिथे सगळ्यांना आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर मग ते होतं की अरे मला कसं झालं. मी ना डॉक्टरांना विचारला हा प्रश्न की मला का झाला हा हे, तर डॉक्टर म्हणतात त्याची दोन कारण आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
एक तर हार्मोनल इम्बॅलन्स, जे की मे बी तू कुठली मेडिसिन्स घेतली असतील हार्मोनल कंट्रोलसाठी ती, आणि सेकंड तुझं हे इथे आहे इथे इकडे आहे सगळं डोक्यात आहे, जे तू बोलत नाहीस.
हम्म. हम्म. त्याच्यामुळे. हम्म. डोक्यात तो सगळा उतरला.
येस, तू बोलत नाही आणि त्याचा सगळा ताण आपल्याला इथे येतो.
हम्म.
आणि ह्याचं मला जे तेव्हा कळलं जेव्हा आपण चक्रा healing केले आपल्या सेशनमध्ये, डेली healing आणि ऍडव्हान्समध्ये जे चक्रा healing केलं तेव्हा कळलं की इकडे दुखणं, इथे जेव्हा दुखतं तेव्हा एक्झॅक्टली काय इमोशन्स असतात आणि काय आपल्या पाठीमागे सबकॉन्शियसमध्ये आपल्या माइंडमध्ये काय चाललेलं असतं ते मला कळलं आणि त्याचा एक खूप फायदा झाला.
बरोबर. हम्म. हम्म. ओके.
आणि मग ते आता तर मला असं वाटतं की मला काही फरक फरकच नाही. म्हणजे पहिला असं व्हायचं ना की थायरॉइड आहे म्हणून माझे केस गळत आहेत, थायरॉइड आहे म्हणून माझी स्किन ड्राय झाली, थायरॉइड आहे म्हणून मला फटीग येतं.
फरकच पडला. हा. स्किन असे.
आता तर मला मी काय मी कधी हा शब्द परत नंतर उच्चारलाच नाही.
<chuckles> उचल.
आता फक्त मी शेअरिंग करते म्हणून मी बोलते, अदरवाईज थायरॉइड हा माझ्या म्हणजे निघून गेलाय, म्हणजे माझ्या बॉडीमधनं पण निघून गेलाय आणि माझ्या माइंडमधनं पण निघून गेलाय.
<chuckles> हं. हम्म.
ते एक ड्रास्टिक चेंज झालंय माझ्यामध्ये.
हा.
मी खूप फ्रेश असते संध्याकाळी पण.
मस्त. हा.
म्हणजे पहिला असं व्हायचं की अरे आल्यानंतर नाही, आता नाही, आता मी सगळं करते, सगळं करते.
काहीच करायचं नाही.
जी माझी नेहमीची कामं आहेत ती पण आल्यानंतर एकदम फ्रेश माइंडनी करते.
वाव.
परिचय पण कधीच बोलत नाही तू आता खूप थकल्यासारखी वाटतेस, ती तर उलट असं बोलते की आई तू खूप फ्रेश वाटतेस.
वाव, मस्त. ग्रेट.
येस. आणि लास्ट इम्पॉर्टंट सगळ्यांसाठीच रादर मनी माझ्यासाठी पण होता, माझ्यासाठी पण खूप ट्रिगर होता.
पैसा. <chuckles>
म्हणजे मला मनीचं हे होतं की अर्निंग सोर्स सध्या ऑलमोस्ट नाईन्टी पर्सेंट मीच आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे ते एक मला ट्रिगर होतं, अरे यार मीच करायचं का, मीच का हे करायचं, म्हणजे मलाच का हे करायला पाहिजे पाहिजे मला जर कुठे आराम करायचा तर मला कधी विचार पण मी करत नाही का, तर मला मी अर्निंग सोर्स आणि मला एवढी एवढी अमाऊंट माझ्या लाईफ सर्व्हाइव्ह करण्यासाठी घरात आणावीच लागते.
हम्म.
तर ते एक ट्रिगर होतं, त्यामुळे पण आमच्या रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम होता.
आणावेच लागतं. हा, हम्म.
तर ते एक होतं सारखं सारखं की असं का का आहे, असं मलाच का, म्हणजे मनी हे नंतर नंतर मग तो ट्रिगर पण आपल्या आयसीएस मधनं रिलीज झाला.
हम्म.
ते हळूहळू मी ते सगळं जे टेक्निक तुम्ही दिल्यात त्या सगळ्या टेक्निक वापरून ते सगळं रिलीज केलं.
हो.
आता काही वाटत नाही. Okay, take your time.
okay.
नागेशला म्हणजे माझ्या हसबंड होते, टेक Your time, मी आहे, मला yes yes,
<chuckles> हा. ती कॅप्टन ऑफ the शिप बनायला तयार आहे. <chuckles> Great.
I am the one man or army, जसं मॅडम तुम्ही सांगितलं तसं आता ती म्हणजे ती बंदूक घेऊन मी लढते आणि मी I am happy.
आर्मी. <chuckles>
मी असं तेव्हा आता नाही मला असं वाटत की अरे मीच करते, आता नाही, आता मी करते आणि मी आपल्या घरातल्या चांगल्यासाठी करते आणि मला काहीच नाही, I am happy.
हा.
म्हणजे मला ते आता काही वाटत नाही, तो ट्रिगर पण येत नाही की तू काही करत नाहीयेस किंवा तुझं हे कॉन्ट्रीब्युशन फायनान्शियल कॉन्ट्रीब्युशन कमी पडतंय.
हम्म. हम्म, हम्म.
I am okay, तू घे तुझा टाइम, चालेल मला. ते एक ड्रास्टिक चेंज झालंय.
येस. ग्रेट. मस्त.
म्हणजे माझ्या पूर्ण थ्री सिक्स्टी डिग्री माझ्या माझं लाईफ चेंज झालं मॅडम तुमच्यामुळे.
आयुष्यात. Wow.
Thank you so much.
मस्त मस्त. Thank you, thank you so much for sharing.
Thank you I C H, thank you D S.
Thank you, thank you so much. आणि आता गुड न्यूज is की आता थोडेच दिवसात तुम्हाला, म्हणजे आत्ता सुद्धा तुम्ही सर्च करू शकता, प्रभाजींचे सुद्धा पोस्ट, व्हिडिओ बघायला मिळतील आणि त्या लवकरच पेरेंटिंग कोच म्हणूनही लॉन्च होत आहेत. त्याचं ट्रेनिंग त्यांचं चालू आहे आणि त्या एक सक्सेसफुल पेरेंटिंग कोच होतील याबद्दल शंकाच नाही. So thank you, thank you so much Prabhaji. हेच खरं तर लाईफ आहे की आपण बदललो आणि आता आपण समोरच्याला, पुढच्याला मदत करणे ही येस बदलू शकतो, सोपं आहे, इझी आहे. तर याच प्रकारे खरं तर पुढे जायला पाहिजे. So thank you, thank you so much for sharing. शेवटी जाता जाता जे बघतायत तुमच्याच सारख्या ज्या कोणी असतील किंवा वर्किंग आहेत प्रोफेशनल्स, म्हणजे लेडीज असू दे, जेंट्स असू दे, कोणी असू दे, त्यांना तुम्ही काय सांगाल या सगळ्या प्रवासाबद्दल?
मी त्यांना हेच सांगेन की जेव्हा आपण एखादी गोष्ट ठरवतो ना, तेव्हा आपण त्या गोष्ट म्हणजे त्या पावला त्या ज्या पायऱ्या आहेत त्या आपण चढणं गरजेचं. आपण हेजिटेट नाही व्हायला पाहिजे की अरे मी करू नको करू, हे मला जमेल नाही जमेल, असं नाही.
हम्म.
मी जर हे सगळे माझे जे लाईफमधले प्रॉब्लेम आहे हे जर मी रिलीज करू शकते तर तुम्ही तर नक्कीच रिलीज करू शकता.
करू शकतो.
तुम्हाला तुम्हाला हेच सांगायचं आहे की तिथेच अडकून नका राहू, इमोशन्स त्या सगळ्या गोष्टीमध्ये अडकून नका राहू, त्याच्यावरती पाय ठेवून वरती चढा आणि वरती अपग्रेड व्हा, असं मी सांगू शकते.
हम्म. पुढे जा. हम्म, हम्म. पुढे. मस्त. नक्की नक्की. So thank you, thank you so much Prabhaji for sharing. तर ज्यांना कोणाला सुरुवात करायची आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तुम्ही latest upcoming E F T life coach mastery वर्कशॉपला attend करू शकता, स्वतःही lifecoach होऊ शकता, अर्निंग सोर्स तयार करू शकता, असं दुसऱ्यांच्या आयुष्यात एक व्हॅल्यू ॲडिशनही करू शकता. तर त्याचबरोबर आजच्या या व्हिडिओला मी सुरुवात सुरुवात ज्याप्रमाणे केलं होतं त्याचाच एंड की कॉंग्रॅच्युलेशन्स तो बनता आहे, कारण की एवढं स्वतःला शिफ्ट केलंय ऑल एरियाज ऑफ लाईफमध्ये, अपग्रेड केलेलं आहे आणि आता दुसऱ्यांनाही अपग्रेड करण्यासाठी मदत करणार आहे. तर कॉंग्रॅच्युलेशन्स डेफिनेटली कमेंट्समध्ये लिहा. भेटूया अशाच एखाद्या शेअरिंग, healing आणि अपग्रेडिंग व्हिडिओज आहेत. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया live E F T life coach mastery वर्कशॉपमध्ये सुद्धा. Thank you, thank you so much. Bye bye. Thank you.